आझाद मैदानावर आंदोलन होतं. त्याचबरोबर आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये महिला दिनही साजरा करण्यात आला, त्याच्यातही आम्हाला इन्व्हाइट केलं होतं. खूप छान वाटलं. आणि पाचच्या नंतर तिथून उठवतात त्यात, तर आम्ही त्याच्यानंतर मग आमचं आंदोलन पाचच्या नंतर आम्ही रूमवर येत असतो, तर आम्ही अपॉइंटमेंट घेऊन ठेवली होती भाऊसाहेब तोरसेकर यांची. तर भाऊसाहेब तोरसेकर यांना भेटायला मला आजचा दिवस मी कधीच आयुष्यात माझ्या विसरणार नाही की ज्याच्याकडे ज्ञानाचा अथांग सागर आहे, खरंच अगदी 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 कुठलंही कुठलाही विषय असू दे की त्याची माहिती भाऊंना नाही असं नाहीच. आणि बस ते ऐकत राहावं, त्यांनी बोलावं आणि आपण ऐकत राहावं, ते संपूच नाही. अगदीच अगदीच खूप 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 छान वाटलं. दोन ते अडीच तास भाऊंच्या पुढे बसलेले होतो. कधी ते दोन ते अडीच तास गेले खरंच कळलं नाही. खरंच भान नव्हतं की दोन ते अडीच तास भाऊंसोबत गप्पा करत होतो. आणि शपथ खूप धन्य झाले आज मी की भाऊंसोबत बोलण्याचा योग आलाय आणि मला संधी मिळाली त्यांना भेटण्याची, त्यांचे शब्द ऐकण्याची, की लोक तिकीट काढून जातात, माहिती असेल तुम्हा सगळ्यांना, भाऊंचं व्याख्यान ऐकण्यासाठी, भाऊंच्या डिबेटसाठी तिकीट असतं पुण्यासारख्या ठिकाणी, Mumbai सारख्या ठिकाणी, स्टुडिओमध्ये असतात त्यांचे डिबेट. आणि मला समोरासमोर भाऊ अगदी एक फूट अंतर असेल फक्त, आणि इतक्या जवळून मी भाऊंना त्यांचं ऐकलं, अनुभवलं. त्यांना खरं सांगते, आजचा दिवस हा माझ्यासाठी खरंच खूप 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 छान आहे, खूप महत्त्वाचा आहे की इतक्या विद्वान व्यक्तीला मला भेटण्याचा आज योग आला, जो मी कधीच विसरणार नाही माझ्या आयुष्यातला आजचा दिवस, कधीच विसरणार नाही बिलकुल. आणि खरं सांगू, आजच्या दिवशी पवार दादा खूप खूप धन्यवाद. आज आम्ही भाऊंकडनं येत होतो, ट्रेननं गेलो होतो ना, आणि मग सी एस टीला उतरलो आणि रूमकडे येत होतो. येत असताना मध्ये टॅक्सीवाला होता, माहिती नाही काय, तर त्याने त्याच्या टॅक्सीचं दार पाठीमागचं डिक्की उघडलेली होती आणि तो काय करत होता, आणि त्याने मला एक पिशवी काढली त्याच्याकडनं, त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते म्हणजे कुठे. तर ही पिशवी ना त्यांनी काय केलं माहिती का, अशीच्या अशी त्या दादांनी माझ्या, ओ ताई म्हटलं हे घ्या ना, हे घ्या ना एवढं, म्हटलं काय आहे काय आहे, आवाज दिला त्यांनी जोरजोरात, असं तिथून येत होतो आम्ही नाही का सर, त्यांची टॅक्सी तिथेच उभी होती. म्हटलं अहो महालक्ष्मीचा प्रसाद आहे, एक पॅसेंजर होते म्हणे, त्यांचं राहिलं, आता हे फेकून कसं देता येईल. मला नाही, मी घाबरले नाही की काय असेल त्या पिशवीत, मी खरंच घेतली आहे आणि खरंच त्याच्यामध्ये महालक्ष्मीचा प्रसाद आहे, हे कमळाचं फूल आहे, त्याच्यानंतर एक गुलाबाचं फूल आहे आणि त्याच्यानंतर हा हार आहे. हा प्रसादच म्हणावा लागेल. हो, मी मानते. माझी श्रद्धा आहे. अंधश्रद्धा नाही पण श्रद्धा आहे. असं समजेल मी की हा महालक्ष्मीचा मला प्रसादच मिळालाय आणि हा आशीर्वाद की अ, टॅक्सीवाले दादा मी तिथनं जात असं होता हे न्या ना, हे फेकून कसं देऊ मी? त्यांना पण कसं वाटलं की मला द्यावं म्हणून. फेकून दिलं असतं एखाद्याने, पण त्यांनी माझ्या हातामध्ये दिले. तर हा प्रसादच समजेल मी. अ, हा छोटासा हार आहे आणि नारळ आहे त्याच्यामध्ये. हा प्रसाद आहे परत. तर हा प्रसाद अ, मला आज महिला दिनाच्या दिवशी महालक्ष्मीचा प्रसाद मिळाला आहे आणि नक्कीच हा आशीर्वाद आहे असं समजेल मी महालक्ष्मीचा, की अचानक मिळालाय. अ, माहीत नाही काय चमत्कार आहे तो, परंतु मिळालाय आणि आहे आपण धर्मवेडी लोक आहोत आपण, नाही का? कशातही देव शोधतोय अशातली आपण लोक आहोत नक्कीच. अ, दादा मी आंदोलन माझं चालू आहे, तुम्ही नक्की या आझाद मैदानावर. बोर दादा. जय शिवराय, जय शिवराय. भाऊंचा पण आशीर्वाद आज मिळाला. एवढ्या अ, विद्वान व्यक्ती समोर मला दोन ते अडीच तास बसून त्यांचं मोलाचे शब्द मला ऐकायला मिळाले. ह्याच्यापेक्षा आणखी काय हवंय सांगा ना. म्हणजे ही लाख मोलाची शिदोरी मला भेटली आज. लाख मोलांचे विचार त्यांचे मला भेटलेत की जे मला फार फार महत्वाचे आहेत. की किती अभ्यास आहे भाऊंचा, किती बारीक निरीक्षण आहे त्यांचं, किती छोट्या छोट्या गोष्टी, अगदी छोटे छोटे पॉइंट किती महत्वाचे असतात. अ, माहीत नाही परत अ, संधी मिळेल की नाही अ, भाऊंना भेटण्याची, पण नक्कीच नक्कीच अमोल अ, गायकवाड दादा, मी नक्की नक्की अ, हे जे तुम्ही बोलताय ना शंभर टक्के खरं आहे. मला माझा राग अनावर झाला ना की मला नाही सुचत अहो, आणि ते पटकन शब्द माझ्या तोंडातनं निघून जातात. अ, अगदी खरं आहे तुमचं, अगदी अगदी खरं बोललात तुम्ही. अ, मला अजिबात राग येणार नाही. माझा स्वभाव असा आहे ना की माझ्या काही गोष्टी चुकत असतील आणि त्या अ, योग्य करण्यासाठी मला कोणी सांगत असेल ना, मी अगदी अ, त्या स्वीकारते. ही माझ्या आजोबांची शिकवण आहे मला. भाऊ तोरसेकर, ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर. अगदी बरोबर. जया भोसले ताई, खरंच सांगते तुम्हाला मी, फार आनंद झालाय मला शपथ. म्हणजे आज भाऊ पण भेटले आणि अ, हा हा प्रसाद खरं सांगते मी तुम्हाला, मी की म्हणजे काय संबंध टॅक्सीवाला म्हणला, म्हटलं हे म्हणजे घ्या ना. आणि मा-, महाराष्ट्रीयन होता, सगळ्यात महत्वाचं मराठी होता. असं नाही की बाबा भैया किंवा कुणी असेल आणि मग ते काय करेल म्हणून तो तो न्या ना होता, हे कुणीतरी विसरलं, न्या ना होता, फेकून कसं द्यायचं असं. हा, ठीक आहे म्हटलं, दे बाबा. अ, तर खरंच ज-, जयाताई मी धन्य झालेली आहे आज, खरंच खरंच. की आजचा दिवस तुम्ही पण आलात मला भेटायला, बघा ना, तुम्ही सुद्धा आला होता भेटायला, की दुपारी छान वाटलं. आणि सगळ्यात महत्वाचं, एक वकील ताई आल्या होत्या, पाठक ताई म्हणून आहेत, त्या पण असतात. पाठक ताईंची लेख तर इतकी गोड होती, तुम्हाला काय सांगायचं, खूप खूप. अगदी अ, अ, टेंटमध्ये आल्यापासून पाठक ताईंची मुलगी म्हणत होती, संगीताताई महाराणींचा विजय असो. <chuckles> खूप लहान आहे ती. अ, मला गिफ्ट आणलं तिने, ज्ञानेश्वरी गिफ्ट आणली होती, आज महिला दिन आहे म्हणून. खरंच अ, खूप छान वाटलं, खूप छान, की अनोळखी माणसं सुद्धा अ, इतकी आपल्यावर प्रेम करू शकतात, की अ, कुठं पाठक ताई त्या वकील आहेत आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली. कुठे जयाताई, जयाताईंच्या सोबत आलेल्या सगळ्या भगिनी, किती छान स्वभाव त्यांचा आणि अ, खूप छान वाटलं खरंच सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. आणि सर्व भावांना विनंती आहे की तिला हिनवू नका रे, नका हिनवू तिला. तिच्याशिवाय सृष्टी नाहीये आणि तिच्याशिवाय तुम्ही अधुरे आहात, लक्षात घ्या. तुम्हाला प्रत्येक पावलावर ती हवी असते, त्याच्यामुळं नका तिला हिनवू. आज तुम्ही कुणाला तरी गलिच्छ बोलताय, तुमच्या पोटीपाटी आई आहे, बहीण आहे, मुलगी आहे. देवाने तुम्ही जे देता ना दुसऱ्यांना तेच तुम्हाला मिळत असतं, लक्षात ठेवा. देवाने उद्या तुमच्यावरती वेळ आणू नये, बस एवढीच त्याला प्रार्थना. खूप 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 धन्यवाद. चला रजा घेते. मस्त खा, स्वस्त रहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. पर्यंत तुमचीच संगीता ताई.